सर्वांना माझा नमस्कार. मी भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे किशोर. या पुस्तका या पुस्तकाची किंमत आहे एकशे त्रेसष्ट रुपये. या पुस्तकाचे या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहे. या पुस्तकात मा मातीचे महत्त्व दिले आहे. ते महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. माती, शेतात आपल्या माती असते आणि शेतात शेतकरी धान्य ते पिकवतो आणि धान्य धान्य नाही पि माती जर नसली तर आपलं धान्य नाही पिकत, म्हणून आप ते धान्य खातो, मग म्हणूनच आपण जगतो. तर धान्य जर माती जर नसली तर धान्य नाही पिकणार आणि धान्य जर नाही पिकलं तर आपण खायचं काय? आणि धान्य माती माती नसली तर धान्य नाही पिकत आणि मग आपल्याला धान्य नाही राहत खायला. मग आपण खाल्लं नाही तर आपण जीवन जगू शकत नाही. आणि आपल्या आपल्याला झाडापासून, वनस्पतीपासून ऑक्सिजन मिळतो आणि आपण मातीतच वनस्पती उगवू शकतो आणि ती वनस्पती आपण लावतो, त्याच्यानंतर त्याला पाणी घालतो, मग ती वनस्पती उगते आणि मोठी मोठी होत जाते. मोठी झाल्यावर ती मोठी झाल्यावर ती आपल्याला ऑक्सिजन देते आणि आपण मग आपण जगू शकतो. या या पुस्तकात दुसरी गोष्ट मातीचे महत्त्व ही आहे. दुसरी गोष्ट याच्यात एके दिवशी एके दिवशी शाळा एक शाळा होती. त्या शाळेमध्ये मुलं खूप खूप हुशार होती आणि ती शाळा खूप सुंदर होती. त्या शाळेत खूप झाडे आणि झाडे होती आणि त्या झाडाला खूप छान छान फळे आणि फुले येत होती. एके दिवशी एके दिव दिवशी सर गुरुजी वर्गात आले आणि गुरुजींनी सांगितले, आपल्या आता आपल्याला दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि त्या दिवाळीच्या सुट्ट्यात आपल्या झाडाची कोणी ज आपल्या झाडाचे कोणी पाने फ पाने फुले फळे तोडू नये, म्हणून तुम्ही काहीतरी बनव म्हणजे काहीतरी म्हणजे ही झाडे तोडू नका असे बॅनर बनवून आणा किंवा काय काय बनवून आणा. तर मुलांनी बॅनर ते बनवून आणायला सांगितली. कोणी कोणी अशी बनव बनवली, इथे कचरा टाकू नका. कोणी अशी बनवली, याच या झाडाची पाने फुले आणि फळे तोडू नका किंवा नासाडी करू नका अशी बनवली कोणी. आणि ते त्या मुलांनी बॅनर बनवली. कोणी अशी बॅनर बनवली, झाडे या या झाडाची पाने फुल फुले फळे आणि का पाने फुले फळे तोडू नये. कोणी अशी बॅनर बनवली, इथं थुंकू नये, इथे कचरा टाकू नये. कोणी वेगवेगळी बॅनर बनवली.
तर आपण कोणी अशी बॅनर बनवली. आणि त्या त्या शाळेत एके दिवशी गुरुजी वर्गात आल्या आणि मुले शाळा भरली. गुरुजी वर्गात आले, पहिला पिरियड मराठीचा असतो. घंटी वाजली आणि शाळा भरली. जनगण ते झाले आणि मुले वर्गात बसली. गुरुजी वर्गात आली आणि मराठीचं प मराठीचं शिकवू लागले. आणि एके दिवशी असं झालं, मुले जी जी ज्यांना काहीच येत नाही, वाचता येत नाही, लिहिता येत नाही, ती मुले एके एके दिवशी अशी उत्तरे देऊ लागली की गुरुजी खूप खुश झाले आणि मुले मुलांनाही खूप आनंद झाला. ज्यां ज्यांना गर्व आहे, आम्ही खूप मोठा आहे, म मला खूप येते आणि मी खूप हुशार आहे, बाकीचे कोणीच नाही, अशा अशा मुलांना काहीच येऊ नव्हते लागले आणि ज्या मुलांना येत नाही त्या मुलांना येऊ लागले. एकदम जादू झाली. गुरुजी खूप हुशार झाले आणि गुरुजी खूप आनंदी झाले आणि ती मुले खूप हुशार होऊ लागली. खूप हुशार, सगळे शाळेतच खूप हुशार ठरू लागली. आणि ती मुले कोणताही पिरियड असला तरी गुरुजींनी जी प्रश्न विचारली ते प्रश्नांची उत्तर देऊ लागली. दुसऱ्या दिवशी त्या गुरुजी त्यांना खूप वैताग आधी ते गुरुजी त्यांना खूप वैतागले होते आणि म्हणू लागले, तुम्हाला काहीच येत नाही, तुम्ही लय ढ. आणि त्याच्या आईवडिलांना फोन करू सा फोन करून सांगू लागले, तुमच्या मुलावर लक्ष द्या, तुमच्या मुलांना काहीच येत नाही. पण आज गुरुजींनी फोन करून सांगितला, पण तसे नाही म्हणताच म्हणाले, तुमच्या मुलांना खूप छान इंग्रजी वाचता यायली. त्या आई त्या मुलांच्या आईबाबांना खूप आनंद झाला आणि ती खूप त्या मुलांनासुद्धा खूप आनंद झाला. धन्यवाद.